तुम्ही घरी कासव पाळलाय का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. घरात कासवाची कोणती प्रजात पाळायला परवानगी आहे, कोणत्या प्रजातीची कासव पाळली तर कायद्यानुसार तुम्हाला शिक्षा होऊ शकते, याविषयीचे नियम आणि कायद्याच्या तरतुदी नेमक्या काय आहेत हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी समृद्धी ढमाले आणि कॅमेरावर आहेत केतन वैद्य. mahamtb मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मंडळी, आज तेवीस मे हा दिवस जागतिक कासव दिन म्हणून साजरा केला जातो. या निमित्तानेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कासवांची तस्करी आणि त्यांच्या संरक्षणासाठी तयार करण्यात आलेल्या कायद्यांबद्दल माहिती घेणार आहोत. कासव हा उभयचर प्राणी आहे, म्हणजेच तो जमीन आणि पाणी अशा दोन्ही परिसंस्थेत अधिवास करू शकतो. समुद्री कासव मात्र केवळ खाऱ्या पाण्यातच राहू शकते. इंग्रजीमध्ये जमिनीवर राहणाऱ्या कासवांना टॉर्टोइस तर पाण्यात राहणाऱ्या कासवांना टर्टल्स म्हटलं जातं. जगभरात कासवांच्या साडेतीनशेहून अधिक प्रजाती आढळत असून त्यापैकी turtle आणि टॉर्टोइस मिळून भारतात एकोणतीस प्रजाती आढळतात. कासव घरात पाळल्याने भरभराट होते, रोगराई येत नाही असे अनेक भ्रम आहेत. या भ्रमापोटीच कासवं पाळली जातात. भारतात rough turtle, Indian flapshell turtle, spotted turtle आणि स्टार टॉर्टोइस या चार प्रजातीची कासवं प्रामुख्यानं पाळली जातात. भारतात आढळणारी कासवे भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत संरक्षित आहेत, म्हणून ती पाळण्यास मनाई आहे. त्याचबरोबर कासवांना शिकार आणि तस्करीचं ग्रहण लागलेलं आहे. जगभरात चीन देशामध्ये सर्वाधिक कासवांची तस्करी होते, तर भारतातील पश्चिम बंगाल राज्यात कासवांची मोठ्या प्रमाणावर तस्करी होते. कासवाचे मांस खाल्ल्याने अनेक आजार बरे होतात, साथीचे आजार होत नाहीत अशा अनेक अंधश्रद्धाही पाळल्या जातात. त्यामुळेच कासवांच्या अवयवांची म्हणजेच नख, पाठीवरच्या कवचाची मोठ्या प्रमाणावर तस्करी केली जाते. भारतीय वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत घरामध्ये पाळीव कासवे आढळल्यास दंडात्मक कारवाई तसेच कारावासाच्या शिक्षेचीही तरतूद आहे. याचाच अर्थ घरात कोणत्याही कासव पाळण्यास किंवा कासवांची शिकार आणि तस्करी करणं हा कायद्याने गुन्हा आहे. वन्यजीव हे त्यांच्या अधिवासामध्ये जगण्यासाठी आणि परिसंस्थेत आपली भूमिका बजावण्यासाठी महत्वाचे असतात. त्यांच्या जीवनाचा कारावास करण्याचा अधिकार मानवाला नाही. त्यामुळेच कासवच नाही तर इतर सर्वच वन्यजीवांना त्यांच्या अधिवासात सुरक्षित राहता यावं यासाठी भारतीय वन्यजीव संरक्षण कायद्याची अंमलबजावणी होणं नितांत गरजेचं आहे. आता तुमच्या घरामध्ये तुम्ही एखादं भारतीय कासव पाळलं असेल आणि आता त्याचं काय करायचं हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर तुमच्या घरामध्ये पाळलेलं कासव तुम्ही वन विभागाकडे परत देऊ शकता. वन नाईन टू सिक्स या नंबरवर संपर्क साधून तुम्ही वन विभागाला याबाबत माहिती देऊ शकता, जेणेकरून वन विभाग या कासवाला ताब्यात घेईल किंवा तुमच्या जवळच्या वन विभागाच्या कार्यालयामध्ये जाऊनही तुम्ही याविषयी सांगू शकता. कासवांविषयीचे कायदे आणि नियमांची माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. mahamtbच्या Youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.